अकोला जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या निर्देशानुसार अकोट तालुक्यातील महसूल पंधरवाडा अंतर्गत शेत रस्ता मोहीम कार्यक्रम थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून करण्यात आल्या. यामध्ये शेतकरी यांच्या शेतावर बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतरस्ता मोक्का पाहणी करून शेतरस्ता अदालत बाबत जनसंवाद साधून तांदूळवाडी, कालवा डी, खुंदावंतपूर, खेरडा, सोनबर्डी, अकोट भाग एक असे एकूण पाच प्रकरणे रस्ता अडविणे वाद, नैसर्गिक पाणी प्रवाह रोखणे वाद याबाबत प्रकरणे रस्ता अदालत बांधावर जाऊन अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी रितेश मेंढे, ग्राम महसूल अधिकारी इचोले मॅडम, ग्राम महसूल अधिकारी घुगे मॅडम, गोका गोपाल वानरे, ग्राम महसूल अधिकारी यांनी एकत्र येऊन शेतकरी यांच्याशी संवाद साधून वादविवाद रस्ता प्रकरणे बांधावर संपुष्टात आणले आहे. अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती यांनी अकोट उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, अकोट तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण, अकोट निवासी नायब तहसीलदार मनोज मानकर यांच्या मार्गदर्शनात शेत रस्ता अदालत कार्यक्रम राबविला आहे. या कार्यक्रमात अकोटचे आमदार प्रकाश भाऊ भारसाकळे यांच्या हस्ते वादग्रस्त शेत रस्ता आपशी समझोता झालेले तांदूळवाडी, कालवाडी, खुदावंतपूर, सोनबर्डी, अकोट भाग एक, खेरडा येथील शेतकरी यांनी आपशी समझोता करून वाद मोक्यावर संपुष्टात मिटविले. त्यांची याबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अकोट येथील उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर साहेब, अकोट तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण साहेब, अकोट निवासी नायब तहसीलदार मनोज मान मानकर येथील ग्राम महसूल अधिकारी गोपाल वानरे साहेब, दिनेश माहोकर साहेब, अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती साहेब, अकोट भाग क्रमांक एक, अकोट भाग क्रमांक दोन, केमलापूर, मोहाला, तांदूळवाडी, कालवाडी, मेघा पाटील, विजय मॅडम, इचोले मॅडम, गायत्री घुगे मॅडम, रितेश मेंढे साहेब व समस्त गावचे शेतकरी व अकोट येथील सर्व पत्रकार मंडळी उपस्थित होते.
काळाची गरज बघून महाराष्ट्र शासनाने फार मोठा निर्णय घेतला. त्याच्यासाठी शासन निर्णय सुद्धा काढला.
महसूल सेवा पंधरवाडा अंतर्गत शिवार फेडी व रस्ता याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले.
आतापर्यंत आपण काय करत होतो?
अकोट उपविभागीय अधिकारी यांनी माननीय आमदार साहेब यांनी महसूल सेवा पंधरवाडा अंतर्गत मोलाचे मार्गदर्शन करून या सर्व कार्यक्रमात अकोटचे मंडळ अधिकारी भारती साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
काळाची गरज बघून महाराष्ट्र शासनाने फार मोठा निर्णय घेतला. त्याच्यासाठी शासन निर्णय सुद्धा काढला. आतापर्यंत आपण काय करत होतो?